Hello friends, welcome to my channel. तर चला आज बनवूया उपवास स्पेशल नगेट्स. रेसिपी खूप सोपी आहे आणि खूप लवकर बनणारी आहे. एक छोटी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा कुरकुरीत होईल तोपर्यंत त्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. साबुदाणा छान भाजून झाला आहे. आता आपण साबुदाणा बारीक करून घेऊ. त्यासोबत एक चम्मच भगर पण आपण बारीक करून घेऊ. साबुदाणा आणि भगर बारीक झाली आहे. मी 2 बटाटे घेतले, बॉईल करून घेतलेले, त्यांना स्मॅश करून घ्यायचं. बटाटे एकदम बारीक स्मॅश झाले पाहिजे. नंतर त्यात टाकूया आपण रेड चिली फ्लेक्स. साबुदाणा मी भिजवून ठेवलेला होता, एक चम्मच भिजवलेला साबुदाणा, थोडी कोथिंबीर टाकूया. नंतर आपण यात टाकूया मीठ. मीठ आपण चवीनुसार टाकू शकतो. थोडं जिरं आणि बारीक केलेले बदाम मी यात टाकलेले. नीट मिक्स करून घ्यायचं मिश्रण. भगर आणि साबुदाण्याचं जे आपण पीठ केलं आहे त्यात मी लाल तिखट आणि मीठ घातलं आहे. तर चला बनवूया आपण नगेट्स. एक छोट्या साईजचे आपल्याला नगेट्स बनवायचे. नगेट्स हे छोट्या साईजचे बनवायचे म्हणजे ते एकदम क्रिस्पी होता. साबुदाणा आणि भगरच्या पिठाची त्याला कोटिंग करून घ्यायची. या पद्धतीने आपण छोटे छोटे नगेट्स बनवून घ्यायचे. चला नगेट्स आता रेडी आहे. यांना आपण डीप फ्राय करूया. एक कढई घ्यायची, त्यात थोडं तेल. नगेट्स हे तेल गरम झाल्यावरच आपण त्यात टाकायचे आणि बारीक गॅसवर नगेट्स आपण तळून घ्यायचे.